नमस्कार, तर आमच्या आजच्या अटायरवरून तुम्हाला समजलंच असेल की काहीतरी स्पेशल आहे. आज आम्ही चाललोय बालाजी टेम्पलला बर्मिंगममध्ये. तर तुम्हाला मी दाखवणार आहे की इथलं टेम्पल कसं आहे, मंदिर कसं आहे. आणि इथे आपण स्टार्टिंगला बोर्ड बघतोय की श्री व्यंकटेश्वरा बालाजी टेम्पल. तर आपण जाणार आहे आता मंदिरामध्ये. चला तर मग. तर मंदिरात आल्या आल्या आपल्याला सर्वप्रथम दिसते ती भव्य अशी गरुड मूर्ती. गरुड हे भगवान श्री विष्णूंचं वाहन आहे आणि ते त्यांचे मोठे भक्त आहेत. त्यांच्या हातातील नम्रता आणि पंखांमधून दिसणारी ही शक्ती या मूर्तीला पाहूनच आपल्याला आध्यात्मिक शांततेची जाणीव होते. तर आता आपण उभे आहोत बालाजी मंदिराच्या गाभाऱ्याच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी. तुम्ही इथून पाहू शकता किती भव्य आणि सुंदर रचना आहे ही. समोरचा गोपुरम म्हणजेच मंदिराचं मुख्य वास्तुशिल्प. दक्षिण भारतातील मंदिरे यासाठी प्रसिद्ध आहेत. इथे पाय ठेवताच मन एकदम शांत होतं आणि असं वाटतं की आपण आपल्या भारतातल्या तिरुपती किंवा कांचीपुरममध्ये आलो आहोत. आता आपण उभे आहोत श्री गणेश उपगृहात. बालाजी मंदिराच्याच बाजूला एक छोटंसं इथे श्री गणेशाचं पवित्र असं मंदिर आहे. सर्व धार्मिक विधी आणि पूजांची सुरुवात श्री गणपती वंदनेनेच केली जाते, म्हणूनच या मंदिरातही सर्वप्रथम श्री गणेश वंदन घेतले जातं. गणरायाची मूर्ती फार सुंदर आहे आणि इथे आलं की मन प्रसन्न होतं. आतमधून आपल्याला व्हिडिओ काढायला अलाउड नाही आहे, पण आपण बाहेरून शूट करू शकतो असं त्यांनी सांगितलं आहे. सो आपण बाहेरूनच बघतोय ही मूर्ती. तर हे उपगृह मुरुगन यांचं आहे. मुरुगन म्हणजेच कार्तिकेय. तमिळ भाषेत त्यांना मुरुगन असे म्हणतात. ते भगवान शिव आणि पार्वतीचे पुत्र आहेत आणि श्री गणेशांचे बंधू आहेत. तर हे मंदिर बालाजी मंदिराच्या बाजूला दक्षिण भारतीय परंपरेनुसार बांधलेलं आहे. त्यानंतर आपण आता इथे उभे आहोत नवग्रह आणि शिर्डीचे श्री साईबाबा यांच्या मंदिरासमोर. या भव्य दरवाजावर खुद्द साईबाबांचं सुबक कोरलेलं पाहून अंगावरती काटा येतो. फुलांच्या माळांनी सजवलेली ही जागा म्हणजे भक्ती आणि श्रद्धेचा संगम आहे. आपण आत प्रवेश करताच एका वेगळ्या शांततेचा अनुभव मिळतो. साईनाथांचं दर्शन घेतल्यावर मन प्रफुल्लित होतं आणि इथे आल्याचं समाधान वाटतं.
तर हा त्यांचा कम्युनिटी हॉल आहे. इथे ते मुलांना देवाची गाणी, भजन या गोष्टी शिकवतात. तर आमचं आता देवाचं दर्शन झालेलं आहे. भारतातल्या मोस्टली सर्वच देवी देवतांचं दर्शन इथे झालेलं आहे. जसं की लक्ष्मी माता, साईबाबा, बालाजी, सगळ्यांचंच दर्शन झालेलं आहे. खूप छान वाटतंय. तर मम्मी पप्पा, तुमचा हा अनुभव कसा होता? तुम्हाला कसं वाटतंय UKमध्ये देवाचं दर्शन घेऊन?
असं वाटलं नव्हतं की लंडनमध्ये सुद्धा इतक्या भव्य दिव्य मंदिर असतील आणि ते बघून खूप प्रसन्न आणि आनंदी वाटलं देवांचं दर्शन घेतल्यामुळे.
तुम्हाला कसं वाटलं पप्पा?
आम्ही इथे येऊन सर्व देवांचं दर्शन घेऊन प्रसन्न वाटलं.
खूप सुंदर मूर्त्या बघून खूप खरंच सुंदर वाटलं, एक प्रसन्न वाटलं इथे येऊन. जसं आपण महाराष्ट्रात फिरतो तसं आज UKमध्ये सुद्धा देवांचं दर्शन झालं आहे.
आणि शिर्डीचे साईबाबा सुद्धा होते, तर तुला कसं वाटलं?
साईबाबा होते, हनुमानजी होते, सर्व देवांचं दर्शन, महादेव होते, सर्वांचं दर्शन झालं आहे.
आणि विशेष म्हणजे आज नागपंचमी होती, त्यामुळे भारतात आपल्या नागपंचमीचा दिवस आहे, तर आम्हाला शंकराचं दर्शन झालं आणि नंदी महाराजांचं सुद्धा दर्शन झालं.
त्यामुळे छान वाटलं असेल.
खूप सुंदर वाटलं.
आणि किती योगायोग आहे, म्हणजे गेल्या वर्षी ह्याच वेळेत मी जेव्हा भारतात गेले होते त्यावेळीसुद्धा आम्ही सर्व देवी देवतांचं दर्शन घ्यायला फिरलो होतो आणि ह्या वर्षी UKमध्ये तुम्ही देवाचं दर्शन घेतायत. सो देव सगळीकडे आहे आणि आपल्याला सगळीकडून देवाचे आशीर्वाद मिळतात, तर खूप छान वाटतंय. आम्ही चौघं गेल्या वर्षी भारतात फिरलो होतो देवांचं दर्शन घ्यायला आणि ह्या वर्षी UKत फिरतोय. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.